महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी वाडीया पार्क मैदानाची आमदार संग्राम जगताप यांनी केली पाहणी. अहमदनगर कुस्तीगीर संघटनेमुळे महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा बहुमान अहिल्यानगर जिल्ह्याला मिळाला. आमदार संग्राम जगताप. अहिल्यानगरमध्ये दिनांक एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या काळात महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धेसाठीचं निमंत्रण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यात आलंय. या स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून एक हजाराहून अधिक मल्ल मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्राची लाल मातीमधली कुस्ती जगप्रसिद्ध आहे. हा लाल मातीचा वारसा पुढच्या पिढीपर्यंत मिळावा यासाठी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून या कुस्ती स्पर्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत सुरू राहणार आहेत. वाडीया पार्क येथील मैदानाची अहमदनगर कुस्तीगीर संघटनेच्या वतीनं पाहणी करण्यात आली. तसंच कुस्तीगीर संघटनेच्या वतीनं अहिल्यानगर जिल्ह्याला महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा बहुमान मिळाला आहे असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. एकोणतीस जानेवारी रोजी होणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेसाठी वाडीया पार्क येथील मैदानाची पाहणी करताना महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पैलवान संदीप अप्पा भोंडवे आणि सरचिटणीस हिंद केसरी पैलवान योगेश दोडके, अहमदनगर कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप, उपाध्यक्ष पैलवान अर्जुन देवा शेळके, महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाब बर्डे, सचिव प्राध्यापक डॉक्टर पैलवान संतोष भुजबळ, सहसचिव पैलवान प्रवीण घुले, सर्व पदाधिकारी आणि शहर आणि जिल्ह्यातील सर्व पैलवान आणि वस्ताद मंडळी आदींसह जिल्हा परिषद सदस्य सचिन जगताप, भाजपा नेते भैया गंधे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
येत्या एकोणतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अहिल्यानगर शहरामध्ये महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा पार पाडणार आहे. त्याच्याकरता आज मैदानाची पाहणी करण्यात आली आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, हे सर्वांनाच निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आणि या स्पर्धेच्या करता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लाल मातीतले मल्ल या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. जवळपास हजारच्या पेक्षा अधिकचे मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. एक सकाळपासून तर अगदी संध्याकाळपर्यंत या कुस्तीच्या स्पर्धा पार पडणार आहेत. निश्चित महाराष्ट्राची एक वेगळी लाल मातीतली कुस्ती ही जगभर प्रसिद्ध आहे आणि त्यामुळं कुठेतरी महाराष्ट्राच्या एक मातीला एक वेगळं महत्त्व या कुस्तीच्या मैदानामधला आहे आणि म्हणून कुठंतरी आता पुढच्या पिढीला हा एक वारसा मिळाला पाहिजे, अनेक मल्ल महाराष्ट्राच्या मातीतून घडले पाहिजेत, त्याच्याकरता या स्पर्धेचा उपयोग निश्चित रूपाने होणार आहे. आणि दरवर्षीच या स्पर्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये संपन्न होत असतात. या वर्षीचा तो बहुमान आपल्या या संघटनेच्या वतीनं आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला देण्यात आला. त्यामुळे संघटनेचे देखील महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. समारोपसाठी तिन्ही लोकांना स-, निमंत्रण देऊन आलेलो आहोत. त्यामुळे आता जे जे ज्याची जी वेळ असेल त्या प्रकारे ते आता मंडळी त्याच्या वेळेप्रमाणे भेट देऊन जातील.